सख्या मुलीशी अश्लील कृत्य करणाऱ्या धुळे येथील एका विरुद्ध पोस्को कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पीडित मुलीच्या आईने फिर्याद दिली की ती तिच्या आई वडिलांच्या घरी जपान जीन येथे असताना तिचे पती पीडितेचा बाप सय्यद सलीम हुसेन सय्यद, वय वर्षे 36, राहणार कबीरगंज, धुळे हा त्यांना भेटायला 7 जुलै रोजी 9 वाजता घरी आला. तेव्हा त्याने त्याच्या 10 वर्षाच्या मुलीला जवळ घेऊन तिच्याशी अश्लील कृत्य करू लागला. मुलीच्या आईने त्याला विरोध करून जाब विचारला असता त्याने मी हिला सोबत घेऊन जाईन असे सांगितले. तेव्हा पीडितेच्या आईने त्याला पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिल्याने तो लागलीच तेथून पळून गेला. पीडितेच्या आजीने ही घटना ॲडव्होकेट तमन्ना शाह व ॲडव्होकेट मुस्कान शाह यांना सांगितली. त्यांच्यासोबत येऊन पीडितेने अमळनेर पोलीस स्टेशनला भारतीय न्यायसंहिता कलम 74, पोस्को कायद्या कलम 8, कलम 9L, 9M, 9N नुसार व 10 प्रमाणे वडिलांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान शिरसाट करीत आहेत.